हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपले सबस्क्रायबर योगेश कनुंगा हे एक प्रश्न विचारलेला आहे. हे विचारले, investment in gold बद्दल थोडंसं सांगा ना मॅडम म्हणून. म्हटलं ओके, आपल्याला माहीत आहे एवढं सांगायला काय हे आहे, नाही का? आपल्याला माहीत असलेलं ज्ञान आपण दुसऱ्याला द्यायला पाहिजे. ते पहिलं आपण जाणून घेऊया, gold म्हणजे काय आहे, कुठले टाईपचं इन्कम आहे. तर gold एक स्पेक्युलेटिव्ह इन्कम आहे. आता स्पेक्युलेटिव्ह इन्कम म्हणजे मी अगदी सोपे भाषेत सांगते, मी क्लिष्ट हे काही वापरणार नाही आहे. स्पेक्युलेटिव्ह आणि रनिंग इन्कम हे दोन असतात. आता रनिंग इन्कम म्हणजे सपोज तुमचे शेअर आहेत, तुम्हाला ते शेअरचं दरवर्षी डिव्हिडेंड मिळते, म्हणजे इन्कम मिळते. तुम्ही भाड्यानं घर दिलेलं आहे, दर महिन्याला तुम्हाला भाडं मिळते, तर रनिंग इन्कम झालं. तसं सोन्याचं आपण सोनं खरेदी करतो तेव्हा हे एक टाईपचं स्पेक्युलेटिव्ह इन्कम आहे म्हणते मी. का आता मी सोनं घातले, आता चेन घातले, हेतनं मला काही इन्कम मिळते का? नाही आहे. त्यामुळे हे आपल्याला कुठलाही इन्कम जनरेट करत नाही आहे. त्यामुळे असे टाईपचे सोन्यात आपण इन्व्हेस्ट करतो तर आपलं स्पेक्युलेटिव्ह इन्कम आहे. म्हणायला आहे माझ्याकडे सोनं, पण त्यातनं मला इन्कम मिळते का काही? नाही आहे. That is why it is called speculative income. आता सोनं आपल्या इंडियात तरी काय हो, आपल्या बायकांना सोन्याचं खूप खूप वेड आहे. Am I right? भरपूर दागिने घालायला आवडतात आपल्याला, जायला यायला मिरवायला खूप खूप आवडते. त्यामुळे आपण खूप सोनं घेतो, सोन्यात इन्व्हेस्ट करतो. आता हे आपण सोनं घेतो तेव्हा आपण घालायला, आपले वापरायला घेतो हे वेगळं, आणि तुम्ही investment म्हणून विचारता तेव्हा मला दुसरे दृष्टीनं विचार करायला पाहिजे. आता आपण वापरायला सोनं घेतो, ठीक आहे, आपली हौस आहे. शेवटी आपण हे सगळं कशासाठी करतो हो? आपल्याला आनंद मिळण्यासाठी. Am I right?
तुमच्या आईला बायकोला सोनं घालून आनंद मिळते, ते घालू देत ना. हां, that is one thing. पण investment म्हणून आपण विचार केला तर आपण खूप विचार करायला पाहिजे. आता पूर्ण वर्ल्डचं आपण बघितलं तर हे सोनं हे दुसरे टाईपचं मौल्यवान गोष्ट आहे. एक नंबरला US dollar आहे आणि दोन नंबरला gold आहे. आता gold, आता पूर्वी काय झालं, सोनं वाढत वाढतच होतं, पण कायम वाढेलच असं गॅरंटी आहे का? कोणी गॅरंटी देऊ शकत नाहीये. आता हे सोन्याची किंमत किंवा पैसे वाढत चाललेत म्हणून आपल्याला वाटते हो सोन्यात गुंतवावं. एकदा तुम्ही चार्ट करून बघा ना, प्रत्येक वर्षी सोनं किती वाढलेलं आहे, म्हणजे वाढ झाली आहे फक्त 6.5%नी. मग तुम्हाला investment म्हणून करायचं ते बाकीचेही भरपूर ठिकाणं आहेत, ह्याची वाढ झाली फक्त 6.5%ना. पण गोल्डला इंटरनॅशनल एक्सेप्टन्स आहे, आपल्याला माहीत आहे. आणि जे स्टेटसचं तरी आपल्याकडे इंडियात आहेच, त्याच्याशिवाय आपण आता दागिने घेतो तेव्हा त्याचे मेकिंग चार्जेस असतात, प्युरिटी, खात्रीशीरपणा कोणाला माहीत आहे. हां, आपण सोनं म्हणून घेतो तर झालं. त्यामुळे आपण investment म्हणून घ्यायचं ते gold बार घ्या, कॉईन घ्या, किंवा आपल्याकडे वळा म्हणतात बघा, माहीत असेल आपल्याला, ते तूट धरत नाहीये. आपले दागिने कुठलेही तुम्ही दागिने मोडून दुसरे करायला जावा, ते तूट धरलीच जाते. पण तुम्ही प्युअर सोनं म्हणतो आपण त्याला, काही वळा घ्या, काही घ्या, प्युअर सोन्याचं घ्या, ते काही तूट पडत नाही. ह्याच्याशिवाय तुम्हाला investment करायला आजचं बेस्ट उपाय आहे म्हणजे डिजिटल gold. Gold bonds आहेत, आपल्याला माहीत आहे. Government sovereign gold bonds म्हणून विकते, ते आपण विकत घेतले की तर बेस्ट investment आहे. आणि किंमत, जे किंमत आहे ती तुम्हाला कधी मिळणार, आणि त्याच्यावर तुम्हाला 2.5%ना इंटरेस्ट पण मिळते जे सोन्यात गुंतवणूक करतात. डिजिटल gold आहे, त्यामुळे भीती पण नाही आहे कोणी माझं सोनं चोरेल का, हे होईल का, तरी आपल्याला भीती नाही. लॉकरमध्ये ठेवा, हेही काही गरज नाही आहे. त्यामुळे डिजिटल गोल्डमध्ये म्हणजे सॉवरिन gold बॉन्ड्स आपला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इश्यू करते, ते घेतलेले बेस्ट आहे. पण ते ते एक मिनिमम 8 वर्षासाठी ठेवावं लागते. तरी चांगलंच झालं ना, 8 वर्ष आपले पैसे गुंतवून ठेवतो आपण, त्यामुळे हे बेस्ट आहे. आणि हे बघा, पण एक सर्वांनी लक्षात ठेवायला पाहिजे, सगळी अंडी एकाच टोपलीत ठेवू नये. एका टोपलीत आपण सगळी अंडी ठेवली की काय होईल? टोपली खाली पडली की सगळी अंडी फुटून जातील. त्यामुळे प्रत्येकानं investment करताना, हे माझं मत तरी आहे, तुम्ही सगळे थोडं थोडं करायला पाहिजे. म्युच्युअल फंड करा, शेअर्स करा, gold investment करा, फिजिकल फॉर्ममध्ये पण थोडं gold घ्या, हरकत नाही आहे. सगळंच काही डिजिटल घ्या असं नाही आहे. थोडंफार घरातल्या लोकांना हौस भागवायचे पुरतं तरी फिजिकल फॉर्ममध्ये gold पण पाहिजे. शेवटी आनंद हा महत्त्वाचा आहे का नाही? त्यामुळे पण सगळं एकाच फॉर्ममध्ये ठेवू नका. सगळी अंडी एका टोपलीत ठेवू नये, तसं सगळं investment कशात तरी एकातच करू नका. आणि सोनेला का नाही खूप महत्त्व आहे, खूप महत्त्व आहे. आपल्यातले बरेच लोकांना आठवत असेल, 2008 साली रिसेशन आलं. माननीय मनमोहन सिंगजी तेव्हा पंतप्रधान होते. तेव्हा त्यांनी काय केलं, शेवटी बालाजीचं सोनं, तिरुपती बालाजीचं सोनं शासनाचे तिजोरीत ठेवलं आणि आपली इकॉनॉमी वाचवली. तेव्हा कशामुळे त्या काळी सोनं एवढं महाग झालं माहीत आहे का? ह्याला रिअल कारण म्हणजे अमेरिकेतलं डॉलर कोसळलं, त्याच्यामुळे ऑल ऑफ ए सडन 6,000-6,500, 2005 साली असलेलं सोनं 8ला म्हणताना 30-35 हजाराला जाऊन पोचलं. हे अमेरिकन इकॉनॉमी आणि ते डॉलर कोसळलेलेचं कारण आहे. मी ते काही खूप डिटेलमध्ये जाणार नाही आहे, का म्हणजे तो सगळं बोलायला गेलं की खूप डीप विषय आहे तो. त्यामुळे त्या वेळेला मनमोहनजी तिरुपती बालाजीचं सोनं घेतलं म्हणजे शासनाचे तिजोरीत ठेवलं आणि आपली इकॉनॉमी वाचवली. आता आपण म्हणाल सोन्यात रिस्क आहे. अहो, रिस्क कशात नाहीये? आपण रोज उठून ऑफिसला जाता, रिस्क नाहीये? रिस्क प्रत्येक गोष्टीत असते, पण आपण घ्यायला शिकायला पाहिजे. ऑफिसला जाताना ड्रायव्हिंग तुम्ही कसं करता, व्यवस्थित करता, चालत जात असला तर कडेनं चालत जाता. रिस्क प्रत्येक गोष्टीत असते, पण ती रिस्क आपण मॅनेज करायला शिकायला पाहिजे. त्यामुळे सोन्याची investment करू का म्हणून योगेशजी विचारतात. नाही, करायला पाहिजे, प्रत्येकानं करायला पाहिजे, पण सगळी एका गोष्टीत करायची नाही हेही लक्षात ठेवायचं. आपलं investment करताना थोडं रिअल इस्टेटमध्ये करा हवं ते, थोडं सोन्यात करा, थोडं म्युच्युअल फंडमध्ये करा, असं सगळ्या प्रकारात करायला पाहिजे. आणि महत्त्वाचं आहेच, नाही म्हण नाही. अहो, पूर्वीच्या काळी तरी बायका सोनं घेऊन ठेवत होत्या आणि त्याचा खूप फायदा झालेला आहे लोकांना. माझ्या एका काकूचं सांगते, आमच्याकडे कसं असायचं, दूध वगैरे विकलेला पैसा तो बायकांकडेच असायचं, ते काही पुरुष हे करायचं नाही. नो डाऊट, हे ना गाई म्हशींना लागणारा पेंट हे सगळं पुरुष आणून द्यायचे, पण दूध विकून आलेला पैसा हा बायकांच्या हातात असायचं पूर्वीपासूनच. तर आमच्या काकूनं काय केलं, ते पैसेचं तिनं फक्त सोनं केलं. आता माझे लहानपणीची गोष्ट म्हणजे बघा, तेव्हा सोनं पण स्वस्त होतं. तिनं जवळजवळ 100 तोळे सोनं केलेलं होतं. ती गेल्यावर बघितलं तर कळलं तिचे ट्रंकेत 100 तोळे सोनं होतं. पूर्वीच्या त्या पत्र्याच्या ट्रंका असायच्या ते. म्हणजे हे सोन्याची गुंतवणूक पण चांगली आहे, पण तुम्ही घरात ठेवता ते काळजी घ्यायला पाहिजे. किंवा घालून हिंडताना फिरताना पण आपण बघतो, बसमध्ये वगैरे चढताना सुद्धा कसं सोनं का म्हणजे त्याला किंमत आहे, पैसे आहेत म्हणून. त्यामुळे ही पण आपण काळजी घ्यायला पाहिजे. त्यामुळे मी म्हणते बेस्ट investment म्हणून तुम्ही करत असाल का नाही योगेशजी, बेस्ट is आपले सॉवरिन बॉन्ड्स. म्हणजे आपल्याला काही सांभाळायचं नाहीये, हातात बाळगायचं नाही आणि तुम्हाला 2.5% त्याला व्याज पण मिळणार आहे. तुमचं तर सोनं पण सेफ असणार आहे. तुम्ही कधी घेणार तेव्हा त्या वेळचे सोन्याचे किमतीप्रमाणे तुम्हाला पैसे मिळतील.
त्यामुळे मला वाटते सोन्यात गुंतवणूक करणं पण शहाणपणाची गुंतवणूक आहे. पण एकच प्रत्येकानं लक्षात ठेवायचं, सगळी अंडी एका टोपलीत ठेवायची नाही. तुम्हाला काय वाटलं तर कळवा. मला काही खूप काही माहीत नाही आहे, पण जे काही मला वाटलं तर मी आपल्याशी शेअर केले. Have a nice day.